नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. देव उठणी एकादशीला हे चार उपाय करा. विष्णूसह लक्ष्मी देवीची कृपा, वैवाहिक अडचणी दूर होतील. चला तर मग पाहूया असे कोणते उपाय आहेत. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देव उठणी एकादशी साजरी केली जाते. या एक या दिवशी श्री विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णू चार महिन्याच्या योग निद्रेतून जागे होतात. या दिवशी या शुभ मुहूर्तावर भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच वैवाहिक जीवनातील अडचणी देखील दूर होतात. जाणून घेऊया त्याबद्दल सविस्तर माहिती. वैवाहिक समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय. वैवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना हळदी कुंकू लावा, तसेच त्यांचा आशीर्वाद घ्या. यामुळे इच्छुक इच्छुकाचे लग्न लवकर होण्याची शक्यता अधिक दृढ होते. तसंच व्यक्तीला शुभ परिणाम मिळतात. तसेच श्री विष्णूंना पिवळी फुले देखील अर्पण करा. इच्छापूर्तीसाठी उपाय. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी देवउठणी एकादशीला पिंपळाच्या झाडाजवळ जल अर्पण करा. तसेच भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करा. यामुळे तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. तसेच जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी उपाय. जर तुम्हाला अनेक संकटांनी घेरले असेल तर देवउठणी एकादशीच्या दिवशी तुळशीसमोर तुपाचे पाच दिवे लावा. तसेच भगवान विष्णूसह तुळशीची पूजा करा. असे केल्याने सौभाग्य वाढते. जीवनातील अनेक समस्या दूर होतात. याशिवाय भगवान विष्णूंना नारळ अर्पण करा. यामुळे अनेक फायदे मिळतात. अशा प्रकारे देवउठणी एकादशीच्या दिवशी हे चार उपाय करा. भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची तुमच्यावर सदैव कृपा व आशीर्वाद राहील. तसेच सर्व अडचणी दूर होतील. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.